S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सव्वा दहा वाजूनही कर्मचारी येत नाही कार्यालयात. सातपूर येथील एम एस ई बी विभागातील भोंगळ कारभार. सविस्तर वृत्त असे, सातपूर येथील एम एस ई बी विभागातील कर्मचारी अधिकारी हे दोघेही वेळेवर येत नसल्याने सामान्य नागरिकांचे हाल होत आहे आणि त्यांना प्रचंड प्रश्नांना सामोरे जावे लागत आहे. याच अनुषंगाने एस पी एन न्यूज नाशिकने घेतला हा स्पेशल रिपोर्ट आणि केली भंडाफोड. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P N news Nashik, आवाज नाशिकचा. आज आपण आहोत एम एस ई बी कार्यालय सातपूर या ठिकाणी. आत्ता वाजलेले आहेत दहा वाजून दहा मिनिटे झालेले आहेत. माझ्या पाठीमागे बघू शकता की मी आपल्याला ही परिस्थिती दाखवणार आहे. सरकार हे आहेत की येथील कर्मचारी सरकार स्वतःला समजतात, अशीच काहीशी परिस्थिती या कार्यालयात आहे. आपण माझ्या पाठीमागे येऊन बघू शकता. आपण आता कार्यालयात प्रवेश करत आहोत की जवळपास एक दोन तीन चार पाच सहा सात सात ठिकाणी या ठिकाणी कॅबिन आहे, परंतु सातही कॅबिनमध्ये माझ्या पाठीमागे बघू शकता की एकही अधिकारी नाही किंवा एकही कर्मचारी नाही. सर्व या ठिकाणी आत्ता घड्याळामध्ये आम्ही आपल्याला टाईम दाखवतो आहोत की सव्वा दहा वाजलेले आहेत. कार्यालयीन जी वेळ असते, का घड्याळामध्ये आपल्याला टाईम दाखवत आहोत सव्वा दहा वाजलेले आहेत. कार्यालयीन ही जी वेळ असते ही दहा ते पाच असते, परंतु एकही कर्मचारी किंवा एकही अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाही आहे. नागरिकांच्या काही समस्या असतील, नागरिकांच्या काही तक्रारी असतील, परंतु ते घेण्यासाठी या ठिकाणी एकही अधिकारी किंवा कर्मचारी उप उपस्थित नाही आहे. परंतु या ठिकाणी बिल जे महिन्याला येतं ते घेण्यासाठी या ठिकाणी कलेक्शन सेंटर जे आहे ते ट्वेंटी फोर सेवन चालू असतं. असं का? सामान्य नागरिकांना पडलेला प्रश्न देखील आहे हा. आपण काही नागरिकांशी देखील चर्चा करणार आहोत. या ठिकाणी यांचे जे प्रदीप प्रमुख अधिकारी आहे प्रदीप वट्टमवार, ते देखील या ठिकाणी हजर झालेले नाही आहेत. मग कार्यालयाचा टाईम काय, कार्यालयाची वेळ काय, यांच्या मनावरती कारभार चालतो की काय, असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. या बाजूलाही बघू शकता की आता सव्वा दहा वाजलेले आहेत, एकच कर्मचारी या ठिकाणी हजर झालेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करू, परंतु त्यांनी प्रतिसाद दिला तर नक्कीच आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. की साहेब, साधारण किती वाजेचा वेळ असतो आपल्या ऑफिसमध्ये कार्यालयात येण्याची?
सव्वा दहा वाजेपर्यंत.
सव्वा दहा वाजेपर्यंत. परंतु अजून त्या बाजूलाही कुठला कर्मचारी नाही आणि इथेही कुठला कर्मचारी नाही. बाहेर नागरिकांच्या तक्रारी आहेत की नेम चेंजचा विषय असतो, बिलाचा काही विषय असतो, परंतु कुणीही कर्मचारी अजून आलेले नाही.
येतात, वेळेवरच येतात. तसं
परंतु सर, हे नागरिकांच्या तक्रारी आल्यानंतर आम्ही इथे आलेलो आहोत, त्यामुळे मी तुम्हाला विचारतो आहे की रोजच या वेळेवर येतात की काय?
नाही, वेळेवर येतात. काही वेळेला लांबून येत असेल त्यांना थोडाफार उशीर होतो, रोज नाही होत तसा उशीर काही.
परंतु सर्वच कर्मचाऱ्यांबाबत असं होतं का?
अ, साहेबांचं म्हणणं आहे की सर्व कर्मचाऱ्यांबाबत असं होत नाही, परंतु आपण जसं बघितलं की बाहेर आतमध्ये जी परिस्थिती होती ती परिस्थिती, या परिस्थितीवर कोण अंकुश लावणार हा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होत आहे. आपण आता काही नागरिक नागरिकांसोबत देखील चर्चा करणार आहोत. या ठिकाणी एक वरिष्ठ व्यक्ती आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. त्यांची तक्रार होती की त्यांना दोन बिलं आलेली आहेत, परंतु कार्यालयात गेल्यानंतर कुठलाही कर्मचारी किंवा अधिकारी या ठिकाणी नाही. काय तक्रार होती बाबा तुमची?
दोन बिल आले एका महिन्यात.
अ, मग आतमध्ये गेले होते का तुम्ही?
आतमध्ये जाऊन आलो, कोणीच नव्हतं.
अ, जवळपास आता सव्वा दहा साडेदहा होत आहेत,
हा, दस सव्वा दहा झाले.
परंतु कुठलाही अधिकारी नाही, कर्मचारी नाही.
नाही, कोणीच नाही.
तुम्हाला दोन बिलं कसे काय आले
ते काही सांगता येणार नाही.
हेच विचारण्यासाठी आले होते का?
हां.
ग्राहक आणि मालक एक कसा विषय असतो, ग्राहक ग्राहकाला जी सुविधा देणं ही मालकाच्या हातात असते, परंतु अशी कुठलीही सुविधा एम एस ई बी विभागाकडे दिली जात नाही आहे. आपण ज्याप्रमाणे बघितलं की एक वरिष्ठ व्यक्ती त्यांना इथे ताटकळत उभं राहावं लागतं आहे, परंतु कुठलाही अधिकारी नाही, कर्मचारी नाही. या ठिकाणी अजून एक बंधू आहेत, आपण त्यांनाही विचारणार आहोत की काय तक्रार होती तुमची?
मलाही दोन बिलं आलेले आहेत, पण दोन बिलं हे कशा पद्धतीने आले हेच कळत नाही. ठीक आहे, लाईट बिल हे ॲक्सेप्टेबल आहे, पण दुसरं बिल हे पण अं, काहीतरी बऱ्याचपैकी पंधराशे दहा रुपयाचं आलेलं आहे.
अ, दाखवता येतील का ते बिलं?
ते काय दाखवता येतील ना. एक एक्स्ट्रा ब्लँक पेज आलेलं आहे, त्याच्यात पंधराशे दहाचं आलेलं आहे.
एक एक्स्ट्रा ब्लँक पेज या ठिकाणी आलेला आहे, पंधराशे दहा रुपयाचं बिल त्यांना आलेलं आहे. ही चौकशी करण्यासाठी ते आलेत, पण या ठिकाणी कुठलाही अधिकारी नाही, कर्मचारी नाही. यांच्यावर अंकुश लावणार कोण हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित आहे. एस पी एन न्यूज नाशिकने या ठिकाणी भेट दिली असता ही सर्व परिस्थिती आपल्याला दाखवली आहे. यावरती प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी, उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी. आपण पाहत होता एस पी एन न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. कॅमेरामन मुजम्मिल सय्यदसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.